नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 30 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. शब्द ऐकून लिही. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते ऐकून शब्द लिहायचे आहेत. येथे नमुना दाखल 10 शब्द लिहून दिलेले आहेत. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून ते व्यवस्थित वाचन करा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. खालील उतारा मनात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. खाली एक उतारा दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून संपूर्णपणे उतार्याचं वाचन करायचं आहे आणि उतार्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. उतारा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचन करा, जेणेकरून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे शोधून लिहिता येतील. आता या उतार्यावर जे प्रश्न दिलेले आहेत ते आपण प्रश्न पाहू. रोप कोण आणणार होते? योग्य पर्यायाच्या क्रमांकास गोल कर. 1 गुणासाठी प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 2, गुरुजी रोप आणणार होते. ब प्रश्न, मुलांना कशाचे नवल वाटले? 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर पहा. पप्पूकडून रोपांचा शेंडा तुटला होता. रोपाचे नुकसान झाले होते. तरीसुद्धा पप्पूला गुरुजी रागवले नाहीत, म्हणून मुलांना नवल वाटले. क प्रश्न, पप्पूकडून नकळत कोणती चूक झाली? त्याने ती कबूल केली का? 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर पहा. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सराव पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका सर्व उपलब्ध करून दिलेल्या आहेत. क प्रश्नाचं उत्तर पहा, खाली दिलेलं आहे. उत्तराचं व्यवस्थित वाचन करा. पप्पूकडून रोपाचा शेंडा तुटला होता, ही नकळत चूक झाली होती, तसेच त्यांनी ती कबूल केली होती. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 3. खालील चित्रात दामू काका ओला कचरा व सुका कचरा गोळा करीत आहेत. त्यांच्या कामाबाबत 5 वेगवेगळे प्रश्न विचार आणि ते खालील जागी लिही. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. चित्र दिलेलं आहे. दामू काका कचरा गोळा करत आहेत. ओला कचरा, सुका कचरा असे इथे बॉक्स दिलेले आहेत. यावर आधारित 5 प्रश्न तयार करून लिहायचे आहेत. विद्यार्थ्यांनी कोणतेही 5 प्रश्न या विषयाला अनुसरून लिहायचे आहेत.
ओल्या कचऱ्यामध्ये कोणकोणते घटक येतात, सुक्या कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू येतात, यासारखे सुद्धा प्रश्न विचारू शकता. खाली 5 प्रश्न लिहून दाखवलेले आहेत, त्या प्रश्नांचं व्यवस्थित वाचन करा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा का करतात? सकाळी तुम्ही किती वाजता कचरा गोळा करता? कचरा गोळा करताना तुम्ही कोणती काळजी घेता? सरकार तुम्हाला कोणत्या सुविधा देते? साप्ताहिक सुट्टी असते का? यांसारखे तुम्ही प्रश्न विचारू शकता. यानंतर पुढील प्रश्न पहा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. खालील बातमी मनात वाच आणि प्रश्नांचे उत्तरे लिही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुटेरे येथे बालिका दिन उत्साहात साजरा. चिपळूण, तारीख 4 जानेवारी. नुकत्याच काल पार पडलेल्या म्हणजेच 3 जानेवारीला हा कार्यक्रम झालेला आहे. बातमी दुसऱ्या दिवशी दिली जाते म्हणून तारीख इथे 4 दिलेली आहे. यावर आधारित पुढे एक प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे तारीख लक्षात ठेवा. चला व्यक्त होऊ या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुटेरे येथे सावित्रीबाई फुले जन्मदिवस बालिका दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व मुले मुली, शिक्षक, ग्रामस्थ, महिला मंडळे उपस्थित होती. मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा करून भाषणे केली. शाळेतल्या विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सुंदर नाटिका सादर केली. सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षणासाठी केलेल्या महान कार्याची माहिती शिक्षकांनी आपल्या भाषणातून दिली. उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावर आधारित पहिला प्रश्न, मुलींच्या शिक्षणासाठी महान कार्य कोणी केले? 1 गुण. उत्तर, मुलींच्या शिक्षणासाठी महान कार्य सावित्रीबाई फुले यांनी केले. ब. बालिका दिन कोणत्या तारखेस पार पडला? कार्यक्रमास कोण कोण उपस्थित होते? बालिका दिन 3 जानेवारी या तारखेस पार पडला. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व मुले मुली, शिक्षक, ग्रामस्थ, महिला मंडळे उपस्थित होती. क. बालिका दिनी कोणकोणते कार्यक्रम घेण्यात आले? 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. उत्तर व्यवस्थित वाचन करा. उत्तर इथं दिलेलं आहे. मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा करून भाषणे केली. शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सुंदर नाटिका सादर केली. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. खालील चित्र पहा आणि त्यावर आधारित गोष्ट लिही. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पहा, इथे एक झाड दिलेलं आहे. झाडाच्या पाठीमागे एक मुलगी लपलेली आहे. घराच्या पाठीमागे एक मुलगी लपलेली आहे. नंतर चित्रामध्ये कुत्रा दिलेला आहे. झाडाच्या पाठीमागे एक प्राणी दिलेला आहे. यावर आधारित गोष्ट पूर्ण करायची आहे. विद्यार्थ्यांनी स्वतः गोष्ट लिहायची आहे. उत्तर लिहिण्यासाठी इथे जागा दिलेली असते, यामध्ये गोष्ट पूर्ण करून लिहायची आहे. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 6. खालील प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडव. कार हा प्रत्यय जोडून शब्द लिही. 1 गुण. जसे चित्र चित्रकार, तसेच संगीत संगीतकार, नाटक नाटककार. ब. खालील वाक्यात ज्या शब्दाखाली रेघ मारली आहे त्या शब्दाला पर्यायी शब्द वापरून वाक्य पुन्हा लिही. 1 गुण. मला जायचा रस्ता माहीत आहे. पर्यायी शब्द मला जायचा मार्ग माहीत आहे. रस्ता या शब्दाला समानार्थी शब्द लिहायचा आहे मार्ग. यानंतर पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक क प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. 1 गुण. चंदूने दारावर टकटक केली. कंसातील शब्द योग्य वापरायचा आहे. यानंतर ड प्रश्न, खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार कर. 1 गुणासाठी शब्द आहे. जसे बासमती या शब्दावरून शब्द बनवलेले आहेत. सम, मती, तीस, बाम. शिखरावर यावरून शिखर आणि वर. ई प्रश्न, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. 1 गुणासाठी हा प्रश्न आहे. वाक्य पूर्ण करून दिलेला आहे. विरामचिन्हांचा वापर योग्य केलेला आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद.